Hi all, jayurani creation मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुंदर असं ढोलकीचं ताली पॅटर्नचं एक मंगळसूत्र बघणार आहोत. हे बघा, याला गिअर वायर म्हणतात. साहित्य काय काय लागतं ते आधी बघून घ्या. याला गिअर वायर म्हणतात. हे असे ढोलकीचे मणी आहेत, हे अशी ताली आहे आणि हे क्रिस्टल मणी आहे. तर आता आपल्याला गळ्याभोवतीची करायचं असेल तर गळ्याभोवतीची करा. ही गिअर वायर आपण आधी कट करून घेऊया. गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं थोडंफार आणि एक्स्ट्रा घ्यायचं आणि मग हे असं ह्याच्यातून हे असं काढून कट करून घ्यायचं. बारा इंच ते तेरा इंच, तुम्हाला जेवढं छोटं मोठं पाहिजे ते हे असं कट करून घ्यायचं कटरच्या साहाय्याने.
हम्म. शंभर रुपये.
हे असं लॉक असतं, लॉक बाजारामध्ये मिळतं हे. हे लावा किंवा मग तुम्ही अशी मागच्या साईडला लेस पण लावू शकता.
शंभर शंभर रुपये.
हे बघा, हे असं गिअर वायर टाकायचं.
हे बरोबर नाही.
गिअर लॉक म्हणतात त्याला. गिअर वायर मध्ये गिअर लॉक टाकायचा आधी. लॉक आधी एका साईडला लॉक करून घ्यायचं.
हे बरोबर.
ते कसं करायचं ते बघा.
बरोबर.
हे बघा, हे असं लॉक करा, टाकून घ्यायचं. मग एक कडी ही या साईडने आतमध्ये टाकायची आणि मग नंतर इथून या कडीतून हे आत टाकायचं.
घ्या ना, आता बाहेर काय करू?
आतल्या साईडला हे असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे इझी जातं एकदम.
पण ये.
आणि मग हे गिअर लॉक असं टाकायचं आणि मग हे प्रेस करून घ्यायचं पकडेच्या साहाय्याने. पकड घ्या, पकडीच्या साहाय्याने असं प्रेस करा. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये एक सुंदर गळ्यातलं तयार होतं. मराठमोळा आपण जर साज करणार असू तर त्याच्यामध्ये खूप छान दिसतं. हे बघा, हे असं लॉक केलेलं आहे. आणि आता आपल्याला क्रिस्टल आणि ढोलकी मणी टाकायची. तर आता हा ब्लॅक कलरचा छोटा क्रिस्टल घेतलाय मी, तो आधी मी टाकते ह्याच्यात. हे बघा,
लोक येणार आहे.
मग एक मणी, परत
नंतर यार पाठवू आपण. आम्ही जातो.
एक क्रिस्टल. क्रिस्टल ब्लॅक घ्या, रेड घ्या, ग्रीन घ्या, सगळ्या कलरचे क्रिस्टल मिळतात. परत ढोलकी मणी, क्रिस्टल, असं एका पाठोपाठ एक हे मणी असे टाकायचे तुम्हाला, होऊन घ्यायचे. हे बघा, असं दिसायला पाहिजे. परत ढोलकी मणी, एक सात पाच सहा तरी तुम्ही ढोलकी मणी टाका आणि क्रिस्टल. आणि नंतर मग या ताली आपण टाकणार आहोत एका मागून एक. हे बघा, खूप सुंदर दिसतंय केल्यानंतर. एवढं गळ्याच्या मागच्या साईडला हे गेलं की मग तुम्ही एक एक ताली ऍड करत जायची आहे. एक क्रिस्टल मणी आधी पुढे त्याच्यावर ठेवायचा आहे आणि एक ताली, ताली घेताना बरोबर एक साइड एक समान अशा बसतील असं घ्यायचं. परत क्रिस्टल, एक ताली एक क्रिस्टल झाला की मग परत आपला ढोलकी मणी. हे पहा, हे असं दिसतं. परत आता आपल्याला ताली टाकाय टाकून घ्यायची. ताली टाकताना आपल्याकडे तालीचं लक्ष्मीचं तोंड आपल्याकडे करायचं आणि उलटी साईड बॅक साईड ठेवायची, म्हणजे तुमची सगळ्या ताली सेम बसतील. नाही तर मग एक असं नको व्हायला की एक मागची साईड एक पुढची साईड, असं नाही व्हायला पाहिजे. आधी कधी पण क्रिस्टल टाकायचं लक्षात ठेवा. क्रिस्टल, परत ताली, परत क्रिस्टल,
आपल्या शब्दात काय इथे काय या वातावरण पैसे दिले पाहिजे.
मग ढोलकी मणी. हे बघा, हे असं सिक्वेन्स वाईज तुम्हाला लावायचं आहे. अतिशय सुंदर हे दिसतं. याच्यामध्ये माझ्याकडे दोन पॅटर्न्स रेडी आहेत. एक हे छोटं आहे जे मी तुम्हाला आता करून दाखवते, आणि एक ह्याच्यामध्ये लॉंग सुद्धा आहे. या सगळ्याचे क्लास लवकरच मी घेणार आहे. क्लाससाठी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहेच. नथीचे क्लास आणि गळ्यातल्याचे सगळ्याचं एक सेक्शन घेणार आहे. ऑनलाईन सुद्धा असणार आहे. हे बघा, ढोलकी मणी, क्रिस्टल मणी, परत एकदा हे बघा लक्ष्मीचं पेंडंट, म्हणजे त्याला ताली म्हणतात. तुम्ही लक्ष्मी पेंडंट सुद्धा बोलू शकता. छोट, तुम्हाला जर मोठं घालायचं असेल तर ह्याच्यात मोठं पण मिळतं. मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
आपण जर गेलो ना
हे बघा, हे अशा प्रकारे सुंदर एका मागून एक आपण ओवून घ्यायचंय. क्रिस्टल मणी, ढोलकी मणी, ताली आपल्याला जेवढ्या टाकायच्या हे बघा, हे अशा प्रकारे दिसतं. अजून एक तीन चार आपण ताली टाकूया जेणेकरून सुंदर तयार होतं, एकदम सुंदर एकदम दिसतं. हे पहा, क्रिस्टल, हे बघा, हे अशा प्रकारे तुमचं ताली आणि हे समोरासमोर येतं व्यवस्थित. आता मेजरमेंट गळ्याचं घेऊन बघायचं. एवढं एवढं एक तेरा चौदा इंचाचं बस होईल. छोटं मोठं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही हे करू शकता. तुम्ही एक दोन मध्ये ताली टाकलात आणि केलं तरी चालेल. तुम्हाला पॅटर्न जसे बनवता येत, म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हे बनवू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने हे आपण बनवू शकतो. हे बघा, गळ्याच्या मेजरमेंटचं करायचंय. गळ्याचं मेजरमेंट तुम्हाला तुमच्या गळ्याचं मेजरमेंट घ्या, किंवा जर अंदाजे घेतलं तर एक बारा तेरा इंच तरी तुम्हाला हे घ्यावं लागेल, तर ते सुंदर असं गळ्यातलं तयार होईल. मी आता माझ्या गळ्याचं मेजरमेंट घेऊन बघते. म्हणजे एकदम टाईट पण नाही व्हायला पाहिजे. आणि एकदम तर आता आपण एवढ्या ताली टाकल्या, आता एक ताली टाकून घेऊ आणि मग हे बाकीचे जे मणी आहेत ते टाकायला मी घेते. हे बघा, आता एक ताली फक्त टाकून घेते, ह्याच्यात ऍड करते. तालीचा चेहरा आपल्या साईडने घ्यायचा वळवून. हे बघा, परत हे असं इकडे. आता तुम्हाला हे जे ढोलक मणी आहेत ते टाकायचं. मराठमोळा साज जर आपल्याला करायचा असेल तर हा एक अतिशय उत्कृष्ट दागिना आपला तयार होतो. खूपच सुंदर दिसतं. आणि हे जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल ह्या दागिन्याची तर तुम्ही मला ऑर्डरही देऊ शकता. jayurani creation हे माझं युट्यूबचं चॅनल आहे, त्याच्यामध्ये माझे नंबर सुद्धा आहेत. मला व्हॉट्सअप करा. माझ्याकडची जी ज्वेलरी आहे ती मी स्वतः हँडमेड बनवते, ती तुम्हाला मी सेंड करेन. तुम्हाला त्यातलं काय पाहिजे असेल तर नक्कीच मी तुम्हाला बनवून देईन, किंवा माझ्याकडे अवेलेबल असेल तर मी तुम्हाला नक्कीच कुरिअरच्या सहाय्याने पोहोचवायचा प्रयत्न करेन. या सगळ्याचे क्लासेसही मी लवकरच स्टार्ट करते, तर त्याचा सुद्धा अपडेट मी टाकणारच आहे. नथीच खास करून नथ मेकिंग आता खूप ट्रेंडिंग आहे, सगळी ट्रेंडिंग ज्वेलरी नथ आहे, अंगठी आहे, असं बरंच काही आहे. तर त्या सगळ्या गोष्टी मी लवकरच शिकवणार आहे. मी तुम्हाला ऑनलाईनही करायचं असेल तर मी ऑनलाईनही शिकवणार आहे, कारण की ऑनलाईन किट तुम्हाला दिलं जाईल आणि तुम्हाला युट्यूब थ्रू माझे व्हिडिओ येतीलच, पण एक ऍक्सेस देऊन तुमच्याकडनं गुगल मीट वरती वगैरे आपण क्लास चालू करणार आहोत लवकरच. हे बघा, खूप सुंदर दिसतं. एक लक्षात घ्या, हे जे तुम्ही करता ना तेव्हा तुमचे दोन्ही बाजूचं सेम सिक्वेन्स यायला पाहिजे, कमी जास्त नसायला पाहिजे. जर कमी जास्त असेल तर ते दिसायला चांगलं नाही दिसत. त्याच्यामुळे जर तुम्हाला एक्स्ट्रा जर तुम्ही टाकलं असेल तर हे बघा, हे आता असं आपण बघायचं लावून, आपल्या गळ्याभोवती बघायचं की ह्या ताली सगळ्या पॅटर्न्स बरोबर बसल्यात का, कारण की जर उलट सुलट झालं तर ते दिसणार नाही सुंदर. एक उलटी एक सुलटी असं होता कामा नये. हे बघा, हे असं झालं तर आपल्या जरा गळ्याला लावून बघायचं की बाबा हे बरोबर आहे का, नाही तर एक दोन मणी जरी कमी पडले तर ते घट्ट बसतं. मी आता माझ्या गळ्याला लावते तर हे एकदम परफेक्ट माझ्या गळ्याला बसतंय. आणि मागे आपण हे असं लॉक टाकायचं, जे ज्यांचा गळा छोटा असेल त्यांनी मग थोडं ऍडजस्ट करू शकतात एक इंचाचं. आता मी याला लॉक, शेवटचं लॉक कसं करायचं ते बघा. हा असा गिअर लॉक येतो छोटासा, तो असा गिअर वायर मधून टाकायचा आहे. आणि मग हा गिअर वायरचा आहे बघा, हा लॉक टाकला की जे आपलं हे हुक लावलेलं आहे आपण मागच्या साईडला, त्या ह्याच्यातून आपल्याला हे टाकायचं आहे. आणि ही गोल फिरवून वायर तुम्हाला एकदम व्यवस्थित पकडायचं आहे. तुमची पकड मजबूत पाहिजे ज्वेलरी करण्यासाठी, हाताची निसटता कामा नये. हे बघा, ह्याच्यातून टाकायचंय फक्त आपल्याला आणि हे जस्ट खेचायचंय. खेचताना जर तुम्हाला हाताने नाही सरकलं तर मग तुम्ही पकडेचा वापर सुद्धा करू शकता, पण मोस्टली हाताने जातं व्यवस्थित खेचलं. हे बघा, हे असं लॉक केलं की तुम्हाला इथे एक छोटासा एक प्रेस करून घ्यायचंय आणि कट मारायचा. आधी प्रेस करायचं मग कट मारायचा. कधी काय कधी काय होतं, जर तुम्ही आधीच कट केलं तर ते निसटून जातं, परत मग तो एवढासा धागा हे करायला लागतो. हे पहा, आणि मग कट करून घ्यायचं. अजून एक ट्रिक सांगते, जेव्हा कट करतो तेव्हा हा गिअर वायरचा जो टोक आहे हे गळ्याशी लागतं, तेव्हा काय करायचं आपण हे असं जरासं या मण्यामध्ये असं ऍड करायचं, म्हणजे ना हे टोचत नाही. हे बघा, आपला सुरेख असा ढोलकी मण्याचा नेकलेस तयार आहे लक्ष्मीचा. बघा, खूप सुंदर दिसतो हा, खूप सुंदर दिसतो. ह्याच्यामध्ये माझ्याकडे मोठं सुद्धा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तयार आहे आता ते. त्याच्यामध्ये कानातले सुद्धा आहे, खूप सुंदर दिसतं ते पण. हे बघा, हे असं मोठं सुद्धा माझ्याकडे सेट रेडी आहे. हा हा मोठा आहे आणि हा गळ्याशी आहे, म्हणजे हा माझ्याकडे सेट अवेलेबल आहे. त्याचे टॉप्स कानातले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर मी कुरिअर करू शकते. आणि असे छान छान तुमच्यासाठी नेकलेस नक्कीच बनवत राहील. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.